नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार यंदा होळीच्या दिवशी भद्राचं सावट असल्याचं सांगितलं जाते. शिवाय या दिवशी चंद्राचं ग्रहणही आहे. मग होळीचा सण साजरा करायचा की नाही, होलिका दहन करायचं की नाही, जर करायचं असल्याने होलिका दहन कुठल्या मुहूर्तावर करायचे, असे अनेक प्रश्न आपल्याला पडलेले आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार भद्रा योग असल्यास काही गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात असं सांगितलं जात आहे, नाहीतर त्याचा परिणाम संपूर्ण वर्षभरही जाणवू शकतो. मग यंदा होळीला भद्राचा सावट असल्यास काय करावं आणि कोणत्या गोष्टी टाळाव्यात याबद्दल चला सविस्तर माहिती जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार भद्राचं सावट असेल तर होलिका दहन करू नये असं म्हणतात, कारण भद्रा ही सूर्यदेवाची कन्या आणि शनिदेवाची बहीण आहे. ही तिच्या उग्र स्वभावासाठी ओळखली जाते आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की तिच्या प्रभावाखाली कोणतीही शुभ विधी करू नये. म्हणूनच जर कोणी भद्राचं सावट असल्यास होळी दहन केली तर ते एखाद्याच्या जीवनात दुर्दैव आणि नकारात्मकता आणू शकतं. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून जेव्हा चंद्र कर्क, सिंह, कुंभ, मीन राशीतून भ्रमण करतो तेव्हा तो प्रत्यक्षात भद्राविष्टीकारक बनू शकतो. भद्रा पृथ्वीवर राहते असं म्हटलं जातं. म्हणूनच या काळात कोणतेही शुभ कार्य करणं टाळावं. आता 2025मध्ये होलिका दहन 13 मार्चला केलं जाईल आणि 14 मार्चला रंगपंचमी साजरी केली जाईल. भद्रा काळ हा अशुभ मानला जातो. होलिका दहनाच्या वेळी भद्रा काळ नसावा असंही मानलं जातं. त्यामुळे भद्रा काळाच्या तपासणीसाठी स्थानिक पंचांगण पाहणेही महत्त्वाचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार यंदा फाल्गुन पौर्णिमा 13 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजून 35 मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 14 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी समाप्त होते. आता होलिका दहनात भद्रा वेळ आहे. भद्रा पुष्य 13 मार्च 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजून 57 मिनिटांपासून ते 8 वाजून 14 मिनिटांपर्यंत असेल. त्याचबरोबर भद्रामुख 13 मार्च रोजी रात्री 8 वाजून 14 मिनिटांपासून ते 10 वाजून 22 मिनिटांपर्यंत असेल. भद्राची वेळ संपल्यानंतरच रात्री 10 वाजून 22 मिनिटांनंतर होलिका दहन करावं असं सांगितलं जात आहे. आता होलिका दहनासाठी सर्वात शुभ मुहूर्त कोणता, तर 13 मार्च रोजी रात्री 11 वाजून 26 मिनिटांपासून ते 12 वाजून 30 मिनिटांपर्यंत असेल, म्हणजेच ही मध्यरात्रीची वेळ असेल. आता भद्रा काळात होलिका दहन का करू नये, तर आधी सांगितल्याप्रमाणे भद्रा ही सूर्यदेवाची कन्या आहे आणि शनिदेवाची बहीण आहे. तिच्या उग्र स्वभावासाठी ती ओळखली जाते. म्हणूनच असं म्हटलं जातं की तिच्या प्रभावाखाली कोणतेही शुभ कार्य करू नये. शिवाय ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून चंद्र कर्क, सिंह, कुंभ किंवा मीन राशीतून भ्रमण करतो तेव्हा तो प्रत्यक्ष भद्राविष्टीकारक बनू शकतो. आता होळीच्या दिवशी भद्राचं सावट असेल तर काय करावं आणि काय करू नये?
होलिका दहनाच्या वेळी भद्रा योग असल्यास विशेष गोष्टींची काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण धार्मिक शास्त्रानुसार भद्रेच्या कालावधीत होळी दहन करणं अशुभ मानलं जातं. यामुळेच कुटुंबावर संकट येण्याची शक्यता असते. मग अशा वेळी काय करावं तर भद्रेच्या काळात होळी दहन करणं टाळावं. मुहूर्त पाहून होलिका दहन करावं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण गुप्त उपायसुद्धा करू शकतो. या दिवशी तिळाच्या तेलाचा दिवा लावून भगवान श्रीहरी विष्णू आणि भगवान हनुमंतांची पूजा करावी. विष्णू सहस्रनामाचं पठण करावं. हनुमान चालिसाचं पठण करावं. याचबरोबर या काळात रोगनाशनासाठी उपाय केला जाऊ शकतो. तो म्हणजे एक नारळ होळीमध्ये अर्पण करावा. यामुळे नकारात्मकता कमी होते. शिवाय होली दहनाची राख आणून ती तिजोरीत किंवा घराच्या कोपऱ्यात ठेवल्याने घरात सुख समृद्धी सौभाग्य वाढतं असं सांगितलं जातं. आता या काळात काय करू नये तर हा काळ नकारात्मक शक्तींना सक्रिय करणारा असतो. त्यामुळे या काळात व्यवसाय, गृहप्रवेश किंवा मोठ्या निर्णयांना टाळावं. एकंदरीतच भद्रेच्या वेळी नवीन काम करू नये. शिवाय भद्रा काळात वादविवाद टाळावा, अपशब्द वापरणं टाळावं, कारण यामुळे नकारात्मक शक्ती आकर्षित होतात. याही व्यतिरिक्त अशुद्ध शरीराने होळी दहन करू नये. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून होळीच्या ठिकाणी जावं. शिवाय होळीत दूषित पदार्थ अर्पण करू नये. खराब किंवा सडलेलं अन्न अर्पण करू नये. प्लास्टिक किंवा रसायनयुक्त वस्तू होळीत टाकू नये. यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते. जर होळीच्या दिवशी भद्रा असेल तर शक्य असल्यास होळी दहन भद्रा संपल्यावरच करावं. योग्य मुहूर्त, मंत्र आणि उपाय याचा वापर केल्यास भद्रेचे वाईट परिणाम टाळता येऊ शकतात आणि होळीचा सण शुभ आणि सुखसमृद्धीदायक ठरू शकतो. धन्यवाद.